जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष शंकरराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पन्हाळा तहसील कार्यालयावर तिरडी मोर्चा. मुलकीपड जमीन प्रश्नी गरीब शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आत न्याय द्या, अन्यथा अधिकाऱ्यांना बांगड्या भरू, जिल्हा अध्यक्ष कांबळेंनी प्रशासनाला दिला इशारा. गेल्या अनेक वर्षांपासून कसत असलेल्या मुलकीपड, गायरान व गावठाण जमिनी गरीब शेतकऱ्यांच्या नावे करून त्यांना न्याय द्या या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमणधारक गरीब शेतकऱ्यांनी पन्हाळा तहसील कार्यालयावर तिरडी मोर्चा काढला. मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. मुलकीपड जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे झाली पाहिजे, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, शंकरराव कांबळे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा देत मोर्चेकरांनी पन्हाळा गड दणाणून सोडला.
तहसीलदार निवेदन देणार की.
बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मोर्चास सुरुवात झाली. जिल्हा अध्यक्ष शंकरराव कांबळे यांची तिरडी करून मोर्चा प्रांत कार्यालयाजवळ आला. तेथे तिरडी खाली उतरली. तेथे मागण्यांबाबत घोषणा देण्यात आल्या. मानवाडचे सरपंच फुलाजी पाटील, पांडुरंग कांबळे, बापू जोशी, बाळासाहेब कांबळे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत पोटतिडकीने व्यथा मांडल्या. तेथून तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. सरकारी मुलकीपड जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे झाल्याच पाहिजेत या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. पन्हाळा तहसीलदार रमेश शेंडगे यांनी मोर्चाच्या ठिकाणी येऊन मोर्चेकरांचे निवेदन स्वीकारले. मुलकीपड प्रश्नी समिती गठीत करून लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले.
कमिटी केली, त्याच्यामध्ये कागदपत्र वगैरे गोळा करण्यासाठी किंवा काय अडचणी असतील एकत्रितरित्या त्यासाठी कमिटी आपण या ठिकाणी पण आपण पन्हाळा तालुक्यामध्ये स्थापन करू आणि त्या अनुषंगाने पुढे.
यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष शंकरराव कांबळे यांनी महसूल प्रशासनासह अन्य विभागाने तातडीने शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा अधिकाऱ्यांना बांगड्या भरण्याचा इशारा यावेळी बोलताना त्यांनी दिला.
एक महिन्यानंतर स्वतःहून राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व जिल्ह्यात एक कब्जा आम्ही घेणार, त्याला जबाबदार तुम्ही असणार.
पन्हाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फडतरे, कळे पोलीस ठाण्याचे श्रीकांत इंगवले यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. परंतु मोर्चेकरांनी मोर्चा अत्यंत शांततेत पार पाडला. मानवाडचे लोकनियुक्त सरपंच फुलाजी पाटील, महिला जिल्हा अध्यक्षा पूजा कदम, महिला उपाध्यक्षा पल्लवी साठे, पांडुरंग कांबळे, वनिता बुकम, बापू जोशी, बाळासाहेब कांबळे, केरबा आरडे, कोलिकचे सरपंच भगवान लांबोर, पडसाळीचे विलास कांबळे आदी कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.